आणि म्हणून आम्ही तो सादर करण्याचा प्रयत्न करतोय. तर खरंच जर तुम्हाला मनापासून तो आवडला असेल, भावला असेल तर माउथ पब्लिसिटी करून आणखीन ऑडियन्स आम्हाला मिळवण्यासाठी मदत करा, जेणेकरून पुढच्या प्रयोगाला आम्हाला त्याची मदत होईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा उत्कृष्ट कॉन्टेंट पोहोचू शकेल.
निश्चितच, आणि म्हणूनच स्वामीराज प्रकाशनाकडनं या एकल नाट्य महोत्सवाचं आयोजन त्यासाठीच करण्यात आलंय की असे विविध प्रयोग महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी ही मंडळी करत असतात, पण त्यांना रसिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी असं व्यासपीठ हवं असतं आणि त्यातलं एक हे व्यासपीठ उपलब्ध करून दिले ते स्वामीराज प्रकाशनाने. आविष्कारच्या या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन. आणि मी बागवे सरांना इथे निमंत्रित करते की त्यांनी या टीमचा आपण इथे सन्मान करणार आहोत. आपण एक त्यांना छान सन्मान चिन्ह देणार आहोत. आणि या नाटकाचे पाठीराखे the Vijay Narayan यांचे प्रतिनिधी चंद्रशेखर गद्रे इथे उपस्थित आहेत, तर मी त्यांना विनंती करते की त्यांनी इथे रंगमंचावरती यावं आणि आमच्याकडनं या सन्मानाचा स्वीकार करावा. आणि आपले स्वामीराज प्रकाशनाचे रजनीशजी राणे यांनाही विनंती करते, कृपया आपण रंगमंचावर यावं.
पुलंचं एक वाक्य सांगतो, सांगते ऐका हे मराठीतलं पहिलं खरं खुरं आत्मचरित्र जे त्यांचं शब्दांकन केलं गेलं. त्यांना त्यांनी लिहिलेलं नव्हतं, पण पुलंचं एक वाक्य असं आहे की आत्मचरित्र अर्धी अधिक खोटी असतात, फक्त एकच मराठीतलं आत्मचरित्र आहे जे पहिल्यापासून शेवटपर्यंत खरं आहे आणि त्या पुस्तकाचं नाव सांगते ऐका.
आपण इथे सन्मान करतोय आविष्कारच्या या सगळ्या कलाकारांचा बागवे सरांच्या हस्ते. मानसी कुलकर्णी आणि दिग्दर्शक विश्वास सोहनी आणि या नाटकाचे पाठीराखे विजय नारायण यांचे प्रतिनिधी चंद्रशेखर गद्रे. खूप मनापासून तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन. एक उत्कृष्ट नाट्यप्रयोग आज इथे आपल्याला अनुभवता आला.
स्वामीराज प्रकाशन आणि मराठी नाट्य परिषद दोघांचेही मी आविष्कारतर्फे अगदी मनापासून आभार मानते.
आणि आणखीन एक नवी मैत्री आज घट्ट झाली. सुधीर चित्तेची होतीच, पण रजनीश राणे यांच्याशी मैत्री आज घट्ट झाली. धन्यवाद.